बघून घेवा एकदा रायवळी आंबे, हल्ली दिसणार नाहीत ते. हो, खूप दिवसांनी आज तुमच्या भेटीला येतोय. कारणच तसं झालं, आज बाजारात रायवळी आंबे घ्यायला गेलो, कुठे काय रायवळी आंबेच मिळाले नाही मला. मग थोडेफार जे काय मिळाले ते दाखवलं आता तुम्हाला मी फोटो. आणि झोपलो मी की होणार कसं असं रायवळी आंबे गायब झाले तर आपल्यासारख्या खवय्यांचं. विचार करत झोपलो आणि स्वप्नातच आले रायवळी आंबे. आणि मी त्या रायवळी आंब्यांना हापूस आंब्याशी बोलताना बघितलं चक्क. हो, असं नाटक कसं स्टेजवरती असतं तसं मी ते स्वप्नात बघत होतो. आणि म्हटलं ते काय बोलत असतील, त्यांची भाषा तर मला समजत नव्हती, पण ते बोलत होते एकमेकांशी. आणि मग मी अनुमान लावलं काय बरं ते बोलत असतील. आणि मग ते मी काय बोलत असतील याचा थोडाफार अंदाज घेऊन ते लिहून काढलं त्यांचं बोलणं. आणि ते काय लिहून काढलं हे मी आता तुमच्याशी शेअर करतोय. तर रायवळी आंबे आले हापूस आंब्याकडे. बाबा आमचो तुका शेवटचो राम राम, आम्ही आता दिसना नाही, तुका दिसाचो नाही, कारण आता तुझेच दिवस असत, आमका कोण विचारणार नाही, आमची झाडा कोण लावणार नाही, त्यामुळे तुका आपले शेवटची भेटा केलं. तर हापूस आंबो म्हणालो, असा कसा, तुम्ही तर माझ्यापासून पहिलेपासूनचे ऐसा असास, तुम्ही असे कसे नाहीसे अशात? पंजोबानी खापर पंजोबांच्या पिढियेन कधी ते लावलेले नाही तुमका. मी तर आता असे 1920 मध्ये इलय, रत्नागिरीतसून माका देवगडाक नेले न्ही आणि लावून बघितले न्ही, मग काय माझी चव रंगरूप बघा आणि मी फेमसच झालंय. पण आता माझा काय खरं नाही, माझा पण आता काय माहितीये डुप्लिकेट येऊ लागले बाजारात, कर्नाटक, गुजरात, वलसाड. या तुझ्या पिढी काय कळणार नाही, खडेचो आंबो घ्यायचो तो घेतात आपले स्वस्त मिळतात म्हणून तकडेचेच. आणि कोकणात ना आता आंब्याच्यो बागो लावणारे मराठी माणसाव कमी होते, सगळे उठसूट आपले मुंबईत पळतात. रायवळी आंबो म्हणालो असतलो, ह्या तू बाकी बरा बोललस, त्यावेळच्या त्या पंजोबांनी, खापर पंजोबांनी आपले आंबे लावल्यानी की कोण खातीत त्यांका खाऊन दे, गावतीत त्यांका गावान दे, पण झाडा लावूया, निसर्ग धर्म आपलो पाळूया, म्हणून ते मागच्या पिढीक खाऊक गावले. पण आताची पिढी कसो विचार करता, कशाक आम्ही झाडा लावायची, कोण खातला, आमका तर मिळायचे नाही. आणि असलेली झाडा पण काही लोकांनी तोडून टाकल्यानी, इकल्यानी, काही झाडा मरान पडान गेली. आणि कोण काय लावूक बघत नाही. सगळी घरा आता गावात कुलपा लागली, काही झाडा घरा मोडान पडली. आणि नवीन घरा बांधतात ते काय आहे, ते काय रायवळी आंबे लावतात? ते आपले कलमी आंबे, हापूस आंबे, पायरी आंबे असेच लावतात. त्यामुळे आमची पिढी तर आता नामशेषच होत राहिली, चालली बाबा. तर हापूस आंबो काय म्हणालो असतलो, असा नाया, काही दिवसांनी महत्व कळत लोकांका, तेव्हा लावतीत रायवळी आंबे. रायवळी आंबे म्हणाले असेल, तेव्हा लावती त्या, आम्ही असा होय ना तर लावतले आमका, जर बी असला तर लावतले. तर हापूस आंबो पण विचारात पडलो, म्हणालो, ह्या तर बाकी तुम्ही बरोबर बोललास, बघूया काय होता आता. तुमच्यावर मी येऊ, थोडे दिवस जास्त जागा इतकोच मागे माझा काय चित्र असा त्या नवीन पिढीच्याच हातात. तुर्तास आपण आपले ठीक आहे, अधूनमधून भेटत राहूया जमलात तर. हे बघा, हे बोलणं असं झालं असणार हापूस आणि रायवळी आंब्यांमध्ये. तर माझ्या कोकणी मित्रांनो, मला असं वाटतं, मी गावी जाऊन राहा असं तुम्हाला नाही सांगणार, पण आंबे आम्हाला मिळतील की नाही मिळतील हा विचार आता सोडा. आणि आपल्या पुढच्या पिढीला जर रायवळी आंब्यांची, त्याच्या रायत्याची चव द्यायची असेल तर निदान 10-10 आंबे तरी लावून कसे तरी जगवूचे प्रयत्न करा बाबांनो, हीच विनंती. माझा व्हिडिओ संपवते.